संगमनेर तालुक्यातील पळसखेडे गावच्या नजीक तसेच सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे गावापासून संगमनेरकडे अवघ्या तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नाशिक पुणे हायवेपासून अगदी जवळच असणाऱ्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या ठिकाणी मठ आहे. मठाचे मठाधिपती गुरुवर्य प्रदीपदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा मठ चालवला जातो. सदर स्वामींच्या मठात आध्यात्मिक कार्यक्रम नित्यनेमाने सुरू असतात. गुरुवर्य प्रदीपदादा सोनवणे यांनी या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांच्या मठाची स्थापना अठरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी केली. तेव्हापासून दर वर्षभरामध्ये या ठिकाणी दरबार भरवला जातो. महिन्यामध्ये दोन वेळा असा हा दरबार या ठिकाणी प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये चालत असतो. प्रश्न उत्तरासाठी भारतातूनच नव्हे तर जगभरातून मोठा स्वामी भक्तगण या ठिकाणी येत असतात. स्वामी भक्त आपल्या व्यक्तिगत अथवा कुटुंबाच्या अडीअडचणी, समस्या मठाधिपती प्रदीपदादा सोनवणे यांच्यासमोर प्रश्न उत्तराच्या माध्यमातून मांडत असतात. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या मठामध्ये आलेल्या भाविकांसाठी दररोज नित्यनियमाने चहा, पाणी, नाश्ता, दोन वेळचं जेवण व राहण्याची उत्तम प्रकारे सोय मोफत या ठिकाणी केली जाते. वर्षभरामध्ये या ठिकाणी भाविकांसाठी मोफतपणे अन्नदान केले जाते. कुठल्याही प्रकारच्या पैशाची या ठिकाणी मागणी केली जात नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या मठामध्ये दररोज अखंडपणे गुरुचरित्र पारायण, होम हवन, अभिषेक, महाआरती व विविध धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केले जातात. स्वामी भक्तांच्या समस्यांचं निरासन महंत गुरुवर्य प्रदीपदादा सोनवणे स्वामी समर्थ महाराजांच्या माध्यमातून करत असतात, असं येथील भक्तांनी सांगितलं आहे. या संदर्भात आपल्या जनसंवाद चॅनलच्या वतीनं प्रदीपदादा सोनवणे यांच्यासह इतरही बा-, स्वामी भक्तांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या आहे. यावेळी स्वामी भक्तांनी आपले अनुभव सांगताना काही स्वामी भक्तांना अक्षरशः या ठिकाणी गहिवरून आले होते. श्री स्वामी समर्थ. आज आपण नांदूर शिंगोटे येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मठाचे मठाधिपती महंत प्रदीपदादा सोनवणे आपल्यासोबत आहेत.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. दादा, आपण या ठिकाणी हा मठ कधीपासून सुरू केलेला आहे आणि आज दरबार आहे, तर या ठिकाणी हा कितवा दरबार आहे आज?
दादा, मठ आपला अठरा डिसेंबर दोन हजार एकवीसला मठ स्थापना केली आपण. हा आतापर्यंत हा दोनशे तर सव्वा दोनशे दरम्यानचा दरबार असला.
अच्छा,
दर पंधरा दिवसाला दरबार असतो आपल्या मठामध्ये आणि आपण प्रश्न उत्तराचा कार्यक्रम घेत असतो आणि प्रश्न उत्तरासाठी भारतातून नव्हे तर जगभरातून भक्त येत असतात.
बरोबर.
आणि आपल्या मठामध्ये सर्व काही विनामूल्य असतं, चहा, नाश्ता, जेवण, राहण्याची सोय. म्हणजे अठरा डिसेंबर दोन हजार एकवीस पासून तर आज तागायत असा एकही दिवस नाही की आपल्या मठामध्ये अन्नदान चाललं नाही असं नाही. आणि दररोज अखंड अठरा डिसेंबर दोन हजार एकवीस पासून तर आजपर्यंत गुरुचरित्र पारायण हे कंटिन्यू चालू असतं आपल्या मठामध्ये दादा. आणि होम सुद्धा आपल्या मठामध्ये अखंड चालू असतो दादा.
महिन्यामधून किती वेळा आपण दरबार असेल किंवा प्रश्न उत्तर असेल किंवा
दादा, महिन्यामध्ये दोन किंवा तीन दरबार असतात दादा. नक्कीच दादा.
तर आता आपण बघितलं असेल, दादांनी सांगितलं की या ठिकाणी वर्षभर दरबार चालू असतात, महिन्याभरात दोन दरबार या ठिकाणी होत असतात. तर अनेक श्री स्वामी समर्थ भक्तांचे या ठिकाणी प्रश्न सुटले जातात, त्यांना समाधान या ठिकाणी लाभत असतात. धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी आम्हाला संवाद साधला, माहिती दिली.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. शिंगोटे इथे असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात आलेले आहे. या ठिकाणी प्रदीप दादा सोनवणे हे मठाधिपती आहेत. आज दरबार आहे, त्या निमित्तानं या ठिकाणी श्री स्वामी समर्थ भाविक भक्तगण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपल्याला ज्या भाविकांना या ठिकाणी अनुभव आलेले आहेत काही, त्यांच्याशी आपण या ठिकाणी हितगुज साधणार आहोत. तर आपल्याबरोबर एक आजी आहेत. आजी, तुम्ही कुठून आलेले आहे?
पारनेर.
पारनेरवरून.
हा, पारनेर बाई विठ्ठल मारुती पवार.
सिंधुबाई पवार ह्या या ठिकाणी आलेल्या आहेत दरबाराच्या निमित्तानं.
विठ्ठल मारुती पवार.
कधीपासून या ठिकाणी येतात?
मी आहे ना दोन महिने झाले तेव्हा आलते दादांना.
मला काय अडचण होती, काय प्रॉब्लेम होता?
कंबर दुखत होतं ना, खाट उभा राहता येत नव्हतं.
आता आता
मग आता लय फार चांगली वीस पंचवीस वर्ष झाले.
आणि हा प्रॉब्लेम कधीपासून होता काय? आता बरं वाटतंय का काय, कसं आहे?
हा हा, मुंबईला चेक करून आणलं मुलांनी आणि मग त्याच्यानंतर मी इथं आले नाही. मग मी मुलाला सांगितलं, मुलगा आला पनवेलवरून. मग त्यांनी इथं दादांना सांगितलं. मग दादांनी काय सांगितलं ते मुलाला सांगितलं, मुलाने मला सांगितलं. मग मी तसं करायला लागले ना, दादांनी सांगितलं.
आता आता बरं वाटतंय ना बरं?
हा, आता बरं वाटतं. तर मग मी आता कमून आले, मला फरक पडला म्हणून म्हणलं चला द्या.
आता तुम्हाला प्रदीपदादांनी काय सांगितलं होतं, तुम्ही काय केलं, मग कसं बरं झालं?
काय काय नाही, मला वाचता येत नाही, काय नाही, फक्त जप करीते, जप करीते.
स्वामी समर्थांचा जप करून, जप केल्यानंतर आज तुम्ही व्यवस्थित ठणठणीत बरे झालेले आहे.
हा हा हा. मला पहिले नाही आले तेव्हा परदेस ना घालता आलं नाही आणि आरतीला पण उभा राहता आला नाही.
ज्यावेळेस आले होते त्यावेळेस काठी टेकवत आले का कसे आले?
अशी पार वाकायची, पण मला आरतीला उभा राहता नाही आलं.
हा हा.
आज मी आरतीला उभी राहिले, परदेस ना घातल्या.
दरबारामध्ये इथं स्वामी समर्थ मठामध्ये केव्हापासून येतात आणि तुमची काय अडचण होती त्यावेळेस आणि इथं कसं?
आम्ही जवळजवळ आता हा चौ माझा चौथा पाचवा राऊंड आहे. तर ज्यावेळेस त्या- त्याच्या त्याच्या अगोदरपासून येत होतो.
तू गप.
ज्यावेळेस माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला, त्याला चालता येत नव्हतं.
दादा, तुमचं नाव काय, गाव काय, कुठले? नाव नाव
नाव सांगा ना तुमचं.
बबन काशीनाथ मंडलिक, संगमनेर.
कुठून आले दादा तुम्ही? संगमनेर का? म्हणजे ॲक्सिडेंट कुठं झाला होता, कसा झाला होता आणि कुठे ॲडमिट केलं होतं, नंतर इकडे कधी?
संगमनेरला झाला होता. एक कॉलेजचा मुलगा आला होता समोरून, ते तरी इथंच लागलं होतं, त्याला चालता येत नव्हतं बिलकुल.
हां हां हां.
सहा महिने टॉयलेट बाथरूम आम्ही करत होतो.
मग इथं स्वामी समर्थ मठात केव्हापासून तुम्ही आता येते?
आम्ही एक वर्षापासून मठात येतो, पण मग ज्यावेळेस त्याला चालता बिलता येत नव्हता ना, त्यावेळेस मी एकटीच आलेली.
हां हां.
मग दादांनी मला सेवा दिली.
सेवा
सेवा चालू असताना तो चालायला पण लागला, बसत नव्हता. मग ते दादांनी आम्हाला सेवा दिली, त्याला गुरुचारित्र्याचे पारायण सांगितले, आम्हाला घरात नवनाथाचे पारायण सांगितले. आम्ही ते पारायण चालू करत असताना तो बसायला लागलेला आहे.
आमच्या घरामध्ये एवढी चिडचिडपणा होता, पण तो पूर्ण एकदम शांत झालेला आहे. आम्हाला असं वाटायचं जगलं नाही तरी चालेल, अशी ते समस्या होती आमची.
म्हणजे बेडवर पडून होते का ते डायरेक्ट?
म्हणजे टॉयलेट बाथरूम आम्ही सगळं हाताने करत होतो सर.
हां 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 हां. नाही, आता आता व्यवस्थित आहे ना सगळं?
आता सगळं व्यवस्थित आहे.
आता तुम्ही बाकीच्या अ, स्वामी समर्थ भक्तांना काय सांगणार, म्हणजे इथं आल्यानंतर कसा फरक पडतो काय?
नाही
आम्ही सांगतो ना लोकांना
हां हां हां
लोकांना सांगतो सर आम्ही सेवा भेटते म्हणून.
हा.
हां. तुमच्याकडून काही इथं आल्यानंतर काही
नाही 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 काही नाही,
नाही नाही काहीच नाही, नाही
पैसे वगैरे घेतले किंवा
एक पै एक पै
एक
काही?
सुद्धा नाही घेतले. नाही नाही, एक मागितले सुद्धा नाही, एक पै सुद्धा घेतलेली नाही त्यांनी.
पै नाही मागितले पण नाही.
आता किती वर्ष, एक वर्ष झालं तुम्हाला?
हो, एक वर्ष झालं.
एक वर्ष झाले, एक वर्ष झाले.
एक वर्ष तुम्हाला इथं या ठिकाणी अ, हे मिळालंय, सेवेचं फळ मिळालं आहे थोडक्यात.
हो हो हो, फळ मिळालेले आहे.
हा फळ भेटला आम्हाला.
प्रदीप दादांविषयी काय सांगाल?
त्यांनी जी सेवा सांगितली ते खरंच देव माणूस आहे. प्रत्यक्ष त्यांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीचा अनुभव दिलेला आहे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट आहे ना, निमंड म्हणजे नात राहत होती, तिच्या लग्नाला चार पाच वर्ष झाले, संतती नव्हती.
अच्छा. हां.
मी त्यांना सांगितलं तुम्ही कुठेच नका जाऊ म्हटलं, इथं मंदिरात जा, लगेच तुम्हाला तिथं दोन जुळे मुलं झालेले, एक मुलगा आणि एक मुलगी.
अच्छा, तुम्हाला इथला पत्ता अगोदर म्हणजे अ, इथला संपर्क कोणी सांगितलं इथं मठात जा?
एक मुलगा एक
नाही, आम्ही येता जात आमच्या रोडवर आहे ना, ते येता जात आम्हाला बघा माहीतच होतं, त्याच्यामुळे काही प्रश्न नव्हता संपर्काचा.
अच्छा, हां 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 हां. बरं बरं बरं.
पण इथून आम्ही इथून आता इथून पुढे ना आम्ही बहुतेक मूल लोकांना सांगतो तुम्ही कुठं जाऊ नका, तिथं जा, दवाखान्यात
बरोबर.
केंद्रात
सुद्धा केंद्रातच जा, आम्ही डायरेक्ट सांगतो दादांकडे जा म्हणून.
सहा महिने झाले सर, तेव्हापासून आम्ही हॉस्पिटलची पायरी पण चढलो नाही.
ओके.
म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेलोच नाही, याला तपासायला नेलं नाही, काहीच नाही.
दादा, तुला आता कसं वाटतंय?
आता बरं वाटतं.
पोपटदाजी सोनवणे,
पोपट बरं, सटाणा.
दादाजी सोनवणे सटाणा.
बरं, तुम्ही इथं
आमच्या गावाकडचेच आहे ते, पण आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं हे वा प्रदीप बाबा सोनवणे कोण आहे.
अच्छा. हां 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 हां.
तर माझे जे मित्र आहेत
हां हां.
माथाडी कामगार याच्यात, त्याच्यामधून त्यांची एक मुलगी दिलेली दावल म्हणून, आणि त्यांचे वडील होते माझ्या कोणाचे मिस मिसेस.
हां. हं, हं. हं. बरं, तुम्ही इथं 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 कधीपासून येतात ते?
मला आता जवळजवळ तीन चार टाईम झाले.
बरं, काय हां
त्याच्यामध्ये माझ्या एका मुलाचं लग्न राहिलेलं होतं.
हां हां हां.
त्या लग्नासाठी मी आलेलो होतो.
बरोबर.
मग लग्नासाठी आल्यावर त्यांनी पारायण करायला लावलं, त्यांनी बाकीचं काहीच करायला लावलं नाही. पारायण केले. तिसऱ्या टायमाला आम्हाला निरोप आला, पोराचं लग्न झालं.
किती दिवसात लग्न झालं?
लग्न झालं फक्त आठ दिवस.
पारायण सुरू केल्यानंतर स्वामी समर्थांचं पारायण.
हां हां एक पारायण झालं आणि लगेच त्याला हे आले. पण आम्ही पूर्ण केले तीन. आणि मग मुलीला स्थळ आम्ही पायाला गेलो आणि हे करून घेतलं. नंतर दुसरा अनुभव, आत्ता मी आलेलो होतो दवाखान्यात माझं पोट फुगलेलं होतं, पाणी काढायचं काम म्हणजे सायन्स आध्यात्मिक.
हां. हं, हं. बरोबर. हं.
त्यांनी मला एक बाटली दिली तीर्थाची,
कोणी? डॉक्टरांनी?
मौल इथं बाबाजी, हां बाबाजींची.
दादांनी? हां. हं, हं.
त्याच्यामध्ये मला पन्नास टक्के फरक पडला आणि माझे निर्मल रिपोर्ट भरपूर आले. त्याच्यामुळे मला हे सोपं गेलं. त्यांनी मला बोलवलेलं होतं, तुम्ही या या तारखेला, तुम्ही परवानगी घेऊ नका, तुम्ही याच्याकरता आलेले आहात.
बरं.
श्री स्वामी समर्थ.
अ, कुठून आलात ताई तुम्ही आता?
तुळजापूर.
तुळजापूरवरून आला का?
हां, जिल्हा.
अ, या मठात कधीपासून येतात तुम्ही इथं?
ह्या मठात मी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसपासूनच येते.
हं.
असंच माझ्या मैत्रिणींना मला यूट्यूबवर सांगितलं होती.
अच्छा, म्हणजे त्या माहितीद्वारे तुम्ही इथं आलात.
हां, त्या माहितीवर आले मी.
असे अ, काय प्रॉब्लेम होता नेमका तुमचा आणि
प्रॉब्लेम म्हणजे घरात खूप अडचण होते सर. म्हणजे खूप अडचण म्हणजे कसं, अं, चार मुलं होते, त्यातला मला एक मुलगा वारला दोन नंबरचा. मोठा मुलगा पण घरात राहत नव्हता आणि आमचे मिस्टर पण वारून जवळजवळ बावीस वर्ष झालं.
बरोबर.
मी ले मुलांना असंच धुणं भांडी करून मोठे केले. मग पुन्हा त्रास द्यायला लागले मला तीन वर्ष. मोठा मुलगा पण यायचा नाही का नाही, त्याची बायको लेकरं मी सांभाळत होते. मग इथं दादांकडून येऊन इथं सेवा घेतल्यानंतर आता खूप छान सगळं छान.
सगळं सुरळीत झालं. बरं बरं. बाकीच्या आता स्वामी समर्थ भक्तांना काय संदेश देणार तुम्ही? पुढं काय म्हणजे आलं पाहिजे इथं, काय आलं पाहिजे, नाही आलं पाहिजे?
हां, आलं पाहिजे ना इकडं तिकडं, म्हणजे अंधविश्वासाचं हे करून त्यापेक्षा पण तुम्ही स्वामी सेवेत आले, दादांकडून विचार घेतला तर सगळ्यांचं खूप छान होणार आहे असं मला म्हणायचं.
हं, हं, हं. कुठून आलात आजी तुम्ही?
तुळजापूर.
तुम्ही पण तुळजापूरचे. काय नाव तुमचं?
रुक्मिण कांबळे.
रुक्मिणी कांबळे.
कांबळे.
कधीपासून या ठिकाणी येतात?
गेल्या वर्षीपासून आम्ही जवळजवळ राहतो, मिळून आला.
हां हां. काय प्रॉब्लेम होता तुमचा, काय अडचण होती नेमकी?
लय लय अडचण होती, नातू काहीच ठेवत नव्हता घरात, सगळं फोड तोड मोड सगळं करीत होता, काहीच राहू दिलं नव्हतं.
हं. कशामुळे पण, काय कशामुळे काय दा हं.
काय त्रास होता तेच त्याला. दादाच्या इथं आलो, आम्हाला सांगितले तेवढी सेवा केली, आता ठीक झाला.
काय सेवा करायला सांगितलं दादांनी?
ती जपमाळ आणि गणपतीची सेवा सांगितली होती, तेवढी पूर्ण केली.
हां हां हां.
मला लिहिता वाचता येत नाही, जेवढं सांगितलं तेवढी मी केली.
हां हां हां.
त्यांच्या कृपेनं मी चांगले आता.
मग किती वर्षात फरक पडला किंवा काय कसं?
एकच वर्षात फरक पडला.
एक वर्ष बी नाही, सहा महिन्यात
हां, सहा महिन्यातच फरक पडला. दहावीला पास होत नव्हता, अकरावीला पास झाला, दहावीला पास झाला, आता अकरावीला आहे.
हां हां. बापरे.
अ, मी दादा कराडवरून आहे.
अच्छा. अ, तर या ठिकाणी आपण केव्हापासून येतात किंवा आपल्याला अनुभव काय आलेले किंवा आपला काय प्रॉब्लेम होता असं?
अ, फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून मी इथे आहे. अ, सेवेसाठी मी येत असतो.
अच्छा.
जवळपास अ, वर्ष होईत आलं आता.
अ, माझा एक सर्वात मोठा अनुभव होता की अ, एप्रिलला अ, महाराजांची पुण्यतिथी होती.
बरोबर.
पुण्यतिथीच्या टायमाला अ, आम्ही यजमान पदावरती होतो आणि सात दिवस आम्ही होममध्ये सेवा केली. त्याच्यानंतर अ, सेवा झाल्यानंतर, अ, कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही अ, घरी निघणार होतो. तर दादांची आम्ही परमी परमिशन घेतली की जाऊ का म्हणून. तर अ, दादा म्हणले थांबा, अ, जाऊ नका म्हणले. पण अ, घरी अडचण आल्यामुळं आणि अ, अ, घरच्यांनी थोडा हट्ट केल्यामुळं अ, दादांचं न ऐकता आम्ही अ, इथून निघालो. आणि जवळपास अ, दुपारी तीनच्या दरम्यान आम्ही आमची स्वतःची कार घेऊन आम्ही इथून निघालो आणि अ, जवळपास पावणे दोनच्या आसपास रात्री अ, जवळपास घराच्या दहा किलोमीटर अंतरावरती आमचा एक जबरदस्त असा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये गाडीने तीन पलट्या घेतल्या. गाडीमध्ये मी, माझी वाईफ आणि माझी मुलगी आणि मी स्वतः, मी असे तिघेजण होतो. पण एवढा जबरदस्त ॲक्सिडेंट झाला होता तरी पण आम्हाला स्वामी स्वामींमुळे अ, जरा पण म्हणजे अ, काहीच झालं नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आला, म्हणजे खरचटलं पण नाही आणि एकदम सेफ होतो आम्ही तिघं पण.
काहीच प्रॉब्लेम झाला नाही. हां,
आणि अ, गाडी जवळपास चार महिने शोरूममध्ये होतो, गाडीचा पूर्ण वाळाखेळा झाला होता.
बरोबर.
मग तो अनुभव आम्ही जर दा- दादांनी सांगितलं होतं की जाऊ नका, तर आम्ही गेलो नसतो तर आम आम्ही वा म्हणजे तो इन्सिडेंट प्रसंग आलाच नसता.
म्हणजे प्रसंग टळला असता, प्रसंग टळला असता असत्या.
त्यासाठी अ, अशक्य शक्य करतील स्वामी. पण दादांनी सांगितलं नका जाऊ तर आम्ही जायलाच नाही पाहिजे, दादांचं ऐकायला पाहिजे.
बरोबर
हा सर्वात मोठा माझा अनुभव होता. म्हणजे जो आपण मनापासून अगर अ, भक्ती केली स्वामींची तर अ, शंभर टक्के त्याचं फळ स्वामी देतात.
बरोबर. ब- या व्यतिरिक्त अजून काही अनुभव?
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही इथं सेवा करतायत ना बऱ्याच दिवसापासून, सेवा पण आता सध्या करतायत ना, सेवेदरम्यान तुम्हाला काही अनुभव आले की इथले असे बाहेरून भाविक भक्त काही येता येते त्यांना रिझल्ट मिळाला आहे असं काही काही तुमच्याशी आता काही भाविकांना तुम्ही भेटले असतील, स्वामी समर्थ भक्तांना भेटले असतील ना, त्यांनी सांगितलं असेल ना दादा असं असं आहे, आम्ही आलो इथं आलो, आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले.
हो, सेवा चालू आहे. रिझल्ट खूप सारे खूप सारे रिझल्ट आहेत, म्हणजे असे स- सांगायला म्हणजे वेळ अ, पण पूर्ण नाही एवढे रिझल्ट आहेत.
हां हां बरोबर
म्हणजे खूप सारे, खूप म्हणजे एवढे स- अकरा महिन्यामध्ये एवढे रिझल्ट ऐकलेत आणि एक हजार एक टक्के म्हणजे अ, इथे गुण आहे आणि फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळ्या गोष्टी इथे चालू आहेत.
बरोबर बरोबर. इथले इथं कोणत्याही प्रकारचे चार्जेस आकारले?
कोणत्या कोणताही प्रकारचा चार्जेस नाही इथे, फ्री ऑफ कॉस्ट.
अच्छा,
आणि अ, अगर आम्ही आजारी असेल तरी आम्हाला दादा दवाखान्यात घेऊन जातात स्वतः आणि आमची काळजी घेतात. म्हणजे घरी जेवढी आपण काळजी घेत नाही तेवढी अ, इथे दादा आमची काळजी घेतात आणि म्हणजे घरच्यांचं फील आम्हाला इथे दादा आम्हाला देतात.
इथं काळजी घेतली, बरोबर. सध्या तुम्ही काय व्यवसाय करतात किंवा काय जॉबला आहात?
सध्या मी मी डीमार्टला होतो मॅनेजर म्हणून.
अच्छा
अ, तर आता मी जॉब सोडल्यानंतर अ, मी दादाकडून सेवा घेतली होती बिझनेससाठी, तर ती सेवा चालू आहे.
अच्छा.